हे फक्त षडयंत्र फक्त कुणावर आहे माहितीये का? हे आदरणीय पवार साहेबांवर आहे. त्यांना बघवत नाहीये की हे ऐंशी वर्षाचा नेता, त्यांना आवडत नाही वय काढलेला. आता माझी घरी जाऊन लेफ्ट राईट आहे, पण त्यांना हा नेता दिल्लीला जड जातोय, उद्धव ठाकरे लढतायत, हे त्यांना सहनच होत. आणि त्याच्यामुळे चंद्रकांत दादा शेवटी बिचारे चांगले आहेत, पोटातलं ओठात आलंच. खरं चंद्रकांत दादांचा आभार मानले पाहिजेत आपण सगळ्यांनी. एक तरी माणूस खरं बोलतो त्या बाजूनी. काय म्हणले चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणाले, आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. हे मी नाही म्हणले, चंद्रकांत दादा म्हणले. माझं एवढंच म्हणणं आहे की संपवायची भाषा ही लोकशाहीमध्ये चालत नाही. लोकशाही पद्धतीने तुम्ही जरूर इलेक्शन करा, पण संपवायची भाषा अशी होत नाही. आणि आदरणीय पवार साहेबांना जोपर्यंत महाराष्ट्राची जनता ढाल बनून त्यांच्या समोर आहे ना, कुठलाही पक्ष नाही, कुठलाही नेता त्यांना संपवू शकत नाही, कारण का त्यांचं भाग्य. खरं तर माझ्यापेक्षा जास्त प्रेम किंवा आपल्या नात्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही आदरणीय पवार साहेबांना सहा दशकं देत आहात. पुरंदर, इंदापूर, बारामती हा संपूर्ण भाग, हा सगळ्या जिल्ह्यांनी नेहमीच या राज्यांनी आदरणीय पवार साहेबांनी जे साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खरं तर मनापासून आभार मानते. आणि हे ऋणानुबंध हे आयुष्यभर हे प्रेमाचे आणि विश्वासाचे राहू हा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून होते.